नमस्कार. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा देणारं गारेगार असा badamshek आज आपण घरच्या घरी तयार करत आहोत, तेही अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये. तर या ठिकाणी मी 15 ते 20 बदाम रात्रीच भिजवून ठेवलेले होते, ते घ्यायचे आहेत. आता त्यातले काही बदाम या ठिकाणी मी सोलून घेतले, 4 ते 5 बदाम बाजूला ठेवले आणि अर्धी वाटी थंड दूध घालूनच आपल्याला हे वाटायचं आहे. या ठिकाणी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, त्या दुधापैकीच हे दूध मी साईडला काढून ठेवलं होतं. आणखी अर्धी वाटी दुधामध्ये 2 चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर मिक्स करून घेत आहे. जर तुमच्याकडे ही कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही 2 चमचे कॉर्नफ्लॉवरमध्ये एकदम चिमीटभर खायचा पिवळा रंग आणि 2 थेंबच व्हॅनिला इसेन्स वापरू शकता, जे की आपण केकमध्ये वापरतो. तर अशा पद्धतीने तुमची व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर तयार होईल आणि तुम्ही हे badamshek घरी बनवू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पावडर थंड दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता हे साहित्य आपण बाजूला ठेवूया आणि दुधाकडे वळूया. तर हे अर्धा लिटर दूध मी गाईचं घेतलेलं आहे, कारण उन्हाळ्यामध्ये गाईचं दूध पिणं शरीराला चांगलं असतं आणि पचनास हलकं असतं. तर अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटात दूध छान गरम करून घ्यायचं आहे आणि एकदा गरम झालं की असं खालीवर एखाद मिनिटं ढवळायचं आहे. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये साखर टाकणार आहोत, कारण कस्टर्ड पावडरमध्ये तर साखर नसते, त्यामुळे आपल्याला ह्यातच साखर टाकावी लागणार आहे. तर या ठिकाणी मी 1 वाटी साखरेचा वापर केलेला आहे, म्हणजे साधारण 100 ग्राम ही साखर आहे. तर त्याऐवजी तुम्ही खडे साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आता दुधामध्ये आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. छान उकळी आली की लगेचच आपण त्याच्यामध्ये जे बदामाचं मिश्रण केलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे आणि आणखी लगेचच आपण त्याच्यामध्ये कस्टर्ड पावडरचं मिश्रण घालून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने घालायच्या अगोदर एकदा ढवळून घ्यायचं, कारण कस्टर्ड पावडर वाटीच्या तळाला जाऊन बसते. आणि घालताना एक बॅचमध्ये न घालता 2 बॅचमध्ये घाला, म्हणजे काय आपलं मिश्रण गाठी होणार नाही. तर अशा पद्धतीने मी 2 बॅचमध्ये कस्टर्ड पावडर घालून घेतलेले आहे, छान हलवून घेतलेलं आहे. तर हे बघा, लगेचच 1-2 मिनिटानंतर आपलं मिश्रण घट्ट होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला गॅस हा मंद ठेवायचा आहे, त्यामुळे आपलं मिश्रण छान असं शिजून तयार होईल. तर कस्टर्ड पावडर घालून साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं मिश्रण घट्ट होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि सुरुवातीला भिजलेल्या काजूतून मी काही बदाम बाजूला ठेवले होते, तर ते बदामसुद्धा आपल्याला याच्यामध्ये असे स्लाइसमध्ये घालून द्यायचे आहे, जेणेकरून ते खाताना छान लागतात.
तर हे घातल्याच्या नंतर आपल्याला फक्त साधारण एखाद मिनटं ह्याला उकळी आणून घ्यायची आहे, कारण आपले बदामसुद्धा भिजलेलेच होते. तर अशा पद्धतीने आपलं हे उकळून तयार झालेलं आहे. आता थंड करून घेऊया. तुम्ही फ्रीजमध्ये नंतर 10 ते 15 मिनटं ठेवून आणखी थंड करू शकता. आपलं मस्त असा मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. आता सर्व करून घेऊया. अर्धा लिटर दुधामध्ये साधारण अशा साईजचे 4 ग्लास हा मिल्कशेक बनवून तयार होतो. खूपच सुंदर. आता काजू आणि बदामाने थोडंसं सजवूया आणि तुम्ही या ठिकाणी पिस्त्याचाही वापर करू शकता, पण लहान मुलांना आवडते म्हणून मी या ठिकाणी टुटी फ्रुटी टाकलेली आहे. एकदम कमीत कमी साहित्यामध्ये हे सरबत किंवा हा बदाम शेक बनवून तयार होतो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.